नमस्कार, Yogini's Beautiful World या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत आहे. आमच्या संकुलाचे सभासद श्री कमलकांत अजिंक्य यांनी व्हॉट्सॲप समूहावर एक सुंदर अशी पोस्ट पाठवलेली आहे, तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणा सर्वांपर्यंत पोहोचवणार आहे. तर त्यासाठी आपल्या सर्वांना हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. शेवटचा श्वास आणि स्वामींची एंट्री. पुण्यातील एका नामांकित हॉस्पिटलचा I C U विभाग. रात्रीचे तीन वाजले होते. बाहेर मुसळधार पाऊस पडत होता आणि आत अविनाश शून्य नजरेने जमिनीकडे बघत बसला होता. अविनाशची पाच वर्षांची मुलगी गार्गी व्हेंटिलेटरवर होती. डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं होतं, सॉरी मिस्टर अविनाश, इन्फेक्शन मेंदूपर्यंत पोचलंय, बॉडी रिस्पॉन्स देत नाहीये. आम्ही आमचे प्रयत्न केले, पण आता फक्त मिरॅकलच तिला वाचवू शकेल. तुम्ही नातेवाईकांना बोलावून घ्या. एका बापासाठी यापेक्षा भयंकर वाक्य काय असू शकतं? अविनाशने भिंतीवरच्या स्वामींच्या फोटोकडे बघितलं आणि तो जोरात ओरडला, का? मी काय पाप केलं होतं? माझी अक्कलकोटची वारी कधीच चुकली नाही, मग आज माझ्या मुलीचा जीव जाताना तू फक्त बघत बसणार आहेस का? अविनाश रडत रडत हॉस्पिटलच्या जिन्यावर जाऊन बसला. त्याचे डोळे सुजले होते. त्याचा देवावरचा विश्वास उडत चालला होता. तेवढ्यात जिन्याच्या अंधाऱ्या कोपऱ्यातून एक आवाज आला, काय रे राजा, रडतोस कशाला? ती पोरगी काय तुझी एकट्याची आहे का? अविनाश दचकला. त्याने मान वर केली. तिथे एक म्हातारा भिकारी बसला होता. अंगावर एक जुनी गोधडी, वाढलेली दाढी आणि डोळे, बाप रे, ते डोळे इतके तेजस्वी होते की अंधारातही चमकत होते. अविनाशला राग आला. बाबा, तुम्ही जा इथून, मला भीक भीक द्यायची नाहीये, माझा जीव जातो इथं. तो म्हातारा हसला, एक विचित्र शांत हास्य. अरे, डॉक्टर काय ब्रह्मदेव आहेत का? त्यांनी सोडली आशा, तू का सोडतोयस? जा, त्या पोरीच्या कपाळाला ही चिमूटभर राख लाव आणि तिच्या कानात सांग, तो आलाय. अविनाशला काहीच समजेना. त्या म्हाताऱ्याने आपल्या फाटक्या खिशातून एक पुडी काढली आणि अविनाशच्या हातावर ठेवली. त्या राखेचा स्पर्श होताच अविनाशच्या शरीरात एक वेगळीच वीज सळसळली.
त्याला काय झालं माहीत नाही, पण तो त्या म्हाताऱ्याला काहीच न बोलता धावत I C यूमध्ये गेला. तिथे नर्सेसची धावपळ सुरू होती. गार्गीचं बीपी झपाट्याने पडत होतं. मशीनचा आवाज मोठा होत होता. T T T. Doctor ओरडले, "She is sinking, cardiac arrest." अविनाशने कोणाचेच ऐकले नाही. तो थेट आत घुसला. डॉक्टरांनी अडवण्याचा प्रयत्न केला, पण अविनाशने त्या राखेची चिमूट गार्गीच्या कपाळाला लावली आणि तिच्या कानात जोरात ओरडला, "गार्गी, गार्गी, उठ, तो आलाय, स्वामी आलेत." आणि त्या क्षणी ज्या मशीनची लाईट फ्लॅट झाली होती, ज्यातून टी असा सलग आवाज येत होता, अचानक तिथे एक जोरात बीप असा आवाज झाला. डॉक्टर थबकले. सर्वांचे डोळे मॉनिटरकडे गेले. हृदयाचे ठोके पुन्हा सुरू झाले होते. सत्तर, ऐंशी, नव्वद. जी मुलगी गेल्या अठ्ठेचाळीस तासांपासून कोमात होती, तिने अचानक जोरात श्वास घेतला आणि डोळे उघडले. तिने क्षीण आवाजात हाक मारली, "बाबा." डॉक्टर अवाक झाले. "This is impossible. हे मेडिकल सायन्सच्या पलीकडचं आहे." अविनाश आनंदाने वेडापिसा झाला. तो धावत बाहेर आला त्या म्हाताऱ्या बाबांचे पाय धरण्यासाठी. त्याला सांगायचं होतं की बाबा, तुम्ही देव आहात. पण तो जिन्यावर आला आणि थिजला. तिथे कोणीच नव्हतं. जिन्याचा दरवाजा आतून लॉक होता. तिथे सिक्युरिटी गार्ड झोपला होता. अविनाशने त्याला हलवून विचारलं, "काका, इथे आता एक म्हातारे बाबा होते, गो गोधडी पांघरलेले, कुठे गेले?" गार्डने डोळे चोळत सांगितलं, "साहेब, डोकं ठिकाणावर आहे का? गेल्या तीन तासांपासून हे गेट बंद आहे. इथे चिटपाखरू पण आलेला नाही." अविनाशला विश्वास बसेना. त्याने आपल्या हातात बघितलं. ती राखेची पुडी अजूनही हातात होती आणि त्यातून अक्कलकोटच्या त्या वडाच्या झाडाखाली मिळणाऱ्या निखाऱ्यांचा आणि चंदनाचा सुवास येत होता. त्याला आठवलं त्या म्हाताऱ्याचे ते शब्द, "ती पोरगी काय तुझी एकट्याची आहे का?" आणि त्याला हेही आठवलं की त्या म्हाताऱ्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब होते, आजानुबाहू. अविनाश तिथेच गुडघ्यावर कोसळला आणि धाय मोकलून रडला. ज्याला तो भिकारी समजत होता ते साक्षात अक्कलकोट निवासी स्वतः त्याच्या मुलीसाठी हॉस्पिटलच्या पायरीवर आले होते.
भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे फक्त वाक्य नाही, तर ती एक शपथ आहे जी स्वामी कधीच मोडत नाहीत. जेव्हा विज्ञानाची हद्द संपते तेव्हा स्वामींची लीला सुरू होते. हा अनुभव फक्त एक गोष्ट सांगतो, परिस्थिती कितीही वाईट असू दे, तो हात कधीच सुटत नाही. श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपणा सर्वांचे मनःपूर्वक धन्यवाद. ही हृदयस्पर्शी कथा व्हॉट्सॲप समूहावर पाठवल्याबद्दल मी श्री कमलकांत अजिंक्य यांचे आभार मानते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जास्तीत जास्त स्वामी भक्तांपर्यंत शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, कारण की मी जेव्हा कोणता नवीन व्हिडिओ चॅनेलवरती अपलोड करेन त्यावेळेस त्याचे नोटिफिकेशन सर्वप्रथम आपणापर्यंत पोहोचतील. पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.